नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 28 जुलै 2025, श्रावण सोमवार मधला पहिला श्रावण सोमवार आहे आणि मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ दादांच्या कारखान्यावर आलेलो आहे. या ठिकाणी शेतकरी मेळावा आहे. या ठिकाणी बघा, पाहू शकता, या कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो. तुमच्या कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी 2-3 दिवस थोडं सरीव सरी चालू राहतील. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा, 8 तारखेपर्यंत, 8 जुलै, 8 ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा, ऊसाला खत घेऊन टाकून घ्या, शेतीचे कामं करून घ्या. कारण की 8 जुलै, 8 ऑगस्टच्या नंतर म्हणजे 9 ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्टपासून पाऊस सुरू होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आलोय, त्या कारखान्यावर शेतकरी मेळावा, म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो, तुम्ही 8 ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या. 9 ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकडून म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, आमच्या विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती राहील?
विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो, आज आहे 28 जुलै. आजपासून तुम्ही काय करा, आजपासून सूर्यदर्शन होणार आहे. पण काय होणार आहे, दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. म्हणजे हे अंदाज लक्षात येतात. पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, तुम्ही काय करा, शेतीचे कामं 8 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, सोयाबीनला देखील फवारण्या करा, कापसाला देखील खत घालून घ्या. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फॉस्फेट फेका, कारण की तिथलं पाणी आटून जातं. कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपर फॉस्फेट टाका, तिथलं आटून जातं. आणि तुमचे कापस ओंबाळत असेल तर काय करा, त्या कापसाच्या बुडाला पाय द्या. पाय दिल्याच्या नंतर तुमची ती मर देखील थांबते. म्हणून हे लक्षात.